ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार श्रोते हो, श्रीमद भागवत महापुराणच्या स्कंद पहिल्यातील अध्याय तिसऱ्यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत भगवंतांच्या अवतारांचे वर्णन. सूत म्हणतात, सृष्टीच्या प्रारंभी भगवंतांना लोकनिर्मितीची इच्छा उत्पन्न झाली तेव्हा त्यांनी महत्तत्व आदींपासून दहा इंद्रिये, पंचमहाभूते आणि एक मन अशा सोळा कलांनी युक्त पुरुपुरुष पुरुषरूप ग्रहण केले. पाण्यात पुहुडून योगनिद्रा घेत असताना त्यांच्या नाभी सरोवरातून प्रकट झालेल्या कमलापासून प्रजापतींचे अधिपती ब्रह्मदेव उत्पन्न झाले. भगवंताच्या त्या विराट रूपाच्या अंगप्रत्यंगातच सर्व लोकांची कल्पना केली गेली आहे. ते विराट रूप भगवंतांचे विशुद्ध असे सत्वमय श्रेष्ठ रूप आहे. योगी दिव्य दृष्टीने भगवंताच्या त्या रूपाचे दर्शन करतात. भगवंताच्या त्या रूपाला हजारो पाय, जांघा, हात आणि मुखे असल्याने ते अत्यंत विलक्षण आहे. त्यालाच हजारो डोकी, कान, डोळे, नाक तसेच हजारो मुकुट असून ते वस्त्रे आणि कुंडली इत्यादी अलंकारांनी शोभून दिसते. भगवंताचे हे पुरुष रूप, ज्याला नारायण म्हणतात, अनेक अवतारांचे उगमस्थान आहे. यातूनच सर्व अवतार प्रकट होतात. त्या रूपाच्या लहानातील लहान अंशापासून देवता, पशु, पक्षी आणि मनुष्य आदी योनींची उत्पत्ती होते. त्याच प्रभूंनी पहिल्या कौमार सर्गात सनक, सनंदन, सनातन आणि सनंतकुमार या चार ब्राह्मणांच्या रूपाने अवतार ग्रहण करून अत्यंत कठीण अशा ब्रह्मचर्याचे पालन केले. समस्त यज्ञांचे स्वामी असलेल्या या भगवंतांनीच दुसऱ्या वेळी या सृष्टीच्या कल्याणाकरता रसातळात गेलेल्या पृथ्वीला बाहेर काढण्यासाठी वराह रूप धारण केले. ऋषी सर्गात देवर्षी नारदांच्या रूपाने तिसरा अवतार घेतला आणि सात्वत तंत्राचा म्हणजेच नारद पांचरात्राचा उपदेश केला. या तंत्रात कर्मे करूनच कर्मबंधनातून मुक्ती कशी मिळते याचे वर्णन आहे. धर्मपत्नी मूर्तीपासून त्यांनी नरनारायणाच्या रूपाने चौथा अवतार धारण केला. या अवतारात त्यांनी ऋषी होऊन मन आणि इंद्रियांचा संयम करून उग्र तपश्चर्या केली. पाचव्या अवतारात ते सिद्धांचे स्वामी कपिल रूपाने प्रकट झाले आणि त्यांनी काळाच्या ओघात लुप्त झालेले तत्वनिर्णय करणारे सांख्यशास्त्र आसुरी नामक ब्राह्मणाला सांगितले. अनुसूयेने वर मागितल्यावरून सहाव्या अवतारात ते अत्रिपुत्र दत्तात्रेय झाले. या अवतारात त्यांनी अलर्क, प्रल्हाद आदींना ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. सातव्या वेळेला रुची प्रजापतीच्या आकुती नामक पत्नीपासून यज्ञरूपाने अवतार धारण केला आणि आपले पुत्र याम इत्यादी देवांच्या सह स्वयंभूव मन्वंतराचे संरक्षण केले. भगवंतांनी ऋषभदेवाच्या रूपाने नाभिराजाची पत्नी मेरुदेवीपासून आठवा अवतार धारण केला. या रूपाने सर्व आश्रमांच्या लोकांना वंदनीय असणारा परमहंस मार्ग दाखविला.
हे ऋषींनो, ऋषींनी प्रार्थना केल्यावर नवव्या वेळी ते पृथुराजाच्या रूपाने अवतीर्ण झाले. या अवतारात त्यांनी पृथ्वीतून सर्व औषधी उत्पन्न केल्या. त्यामुळेच हा अवतार सर्वांनाच अतिशय कल्याणकारी ठरला. चाक्षुष मन्वंतराच्या शेवटी जेव्हा त्रैलोक्य समुद्रात बुडू लागले होते तेव्हा त्यांनी मत्स्य रूपाने दहावा अवतार घेतला आणि पृथ्वीरूपी नौकेत बसून वैवस्वत मनूचे रक्षण केले. देवता आणि दैत्य समुद्रमंथन करीत असताना अकराव्या अवतारात भगवंतांनी कासव रूपाने मंदराचल पर्वताला आपल्या पाठीचा आधार दिला. धन्वंतरीच्या रूपात बारावा अवतार धारण करून अमृत घेऊन समुद्रातून ते प्रकट झाले आणि तेरावा अवतार मोहिनी रूपाने धारण करून दैत्यांना मोहित करून देवांना अमृत पाजले. चौदाव्या अवतारात त्यांनी नरसिंह रूप धारण केले आणि अत्यंत बलाढ्य अशा दैत्यराज हिरण्यकश्यपूची छाती आपल्या नखांनी अशी फाडली जसा चटई विणणारा गवताची काडी मधूनच चिरतो. पंधराव्या वेळी वामन रूप धारण करून भगवंत बळीच्या यज्ञात आले. त्रैलोक्य मिळवण्यासाठी केवळ तीन पावले ठेवण्याइतकी जमीन त्यांनी मागितली. सोळाव्या परशुराम अवतारात राजे लोक ब्रह्मांडाचा द्रोह करणारे झाले आहेत असे पाहून <clears throat> क्रोधाने त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. यानंतर सतराव्या अवतारात पराशर ऋषींपासून सत्यवतीच्या ठिकाणी व्यासरूपाने भगवंत अवतीर्ण झाले. लोकांची जाण आणि ग्रहणशक्ती कमी झाल्याचे पाहून त्यांनी वेदरूपी वृक्षाच्या अनेक शाखा तयार केल्या. देवतांचे कार्य करण्याच्या इच्छेने अठराव्या वेळी राजाच्या रूपाने राम अवतार धारण करून सेतुबंधन, रावणवध अशा शौर्याच्या अनेक लीला केल्या. एकोणीसाव्या आणि विसाव्या अवतारात त्यांनी यदुवंशात बलराम आणि श्रीकृष्ण या नावांनी प्रकट होऊन पृथ्वीवरील दुष्टांचा भार कमी केला. यानंतर कलियुग आल्यावर देवतांचा द्वेष करणाऱ्या दैत्यांना मोहित करण्यासाठी मगध देशात बिहार अजिनाच्या पुत्राच्या रूपाने त्यांनी बुद्धावतार घेतला. यापुढे जेव्हा कलियुग समाप्त होण्याचा काळ येईल आणि राजे लोक लुटारूसारखे बनतील तेव्हा जगाचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णू यश नावाच्या ब्राह्मणाच्या घरी कल्की रूपाने अवतार घेतील. हे ऋषींनो, एखाद्या न आटणाऱ्या सरोवरातून जसे असंख्य छोटे छोटे प्रवाह निघतात त्याप्रमाणे सत्वनिधी भगवान श्रीहरींचे असंख्य अवतार होतात. ऋषी, मनुदेव, प्रजापती, मनुपुत्र आणि असेच जितके महान शक्तिशाली आहेत ते सर्व भगवंतांचेच अंश आहेत. ते सर्व भगवंताचे अंशावतार किंवा कलावतार आहेत, परंतु श्रीकृष्ण स्वतः भगवंत आहेत. जेव्हा प्रजा दैत्याच्या अत्याचारांनी व्याकुळ होते तेव्हा युगायुगात अनेक रूपे धारण करून भगवंत प्रजेचे रक्षण करतात. भगवंताच्या दिव्य जन्मांची ही रहस्यमय कथा जो मनुष्य एकाग्र चित्ताने सायंकाळी आणि प्रातःकाळी भक्तीने पठन करतो तो सर्व दुःखांपासून मुक्त होतो. निराकार चिन्मय भगवंताचे जे जे स्थूल जगदाकार रूप आहे ते त्यांच्याच मायेच्या महत्त्वादी गुणांनी भगवंतावर कल्पिले आहे. जसा अल्पबुद्धी माणूस ढगांचा आकाशावर आणि धुळीचा वायूवर आरोप करतो त्याप्रमाणे अविवेकी पुरुष साक्षी असलेल्या आत्म्यावर दृश्य जगताचा आरोप करतो. या स्थूल रूपाच्या पलीकडे भगवंताचे एक सूक्ष्म अव्यक्त रूप आहे ज्याला स्थूलासारखा आकार नाही, जे पाहता किंवा ऐकता येत नाही, तेच त्यांचे सूक्ष्म शरीर आहे. यात आत्म्याचा प्रवेश झाला की ज्याला जीव असे म्हणतात व त्याचाच वारंवार जन्म होतो. अविद्येमुळेच आत्म्यावर या सूक्ष्म आणि स्थूल शरीराचा आरोप केला जातो. ज्यावेळी आत्मा स्वरूपाच्या ज्ञानामुळे हा आरोप नाहीसा होतो त्यावेळी ब्रह्माचा साक्षात्कार होतो. तत्वज्ञानी लोक हे जाणतात की ज्यावेळी परमेश्वराची बुद्धिरूपी माया नाहीशी होते त्याचवेळी जीव परमानंदमय होतो आणि आपल्या स्वरूपात स्थिर होतो. वास्तविक ज्यांना जन्म कर्म नाही त्या हृदयेश्वर भगवंताच्या मायाश्रित जन्म कर्मांचे तत्वज्ञानी लोक याच प्रकारे वर्णन करतात, कारण भगवंतांचे जन्म कर्म वेदांचे गोपनीय असे रहस्य आहे. भगवंताची लीला निश्चित कार्य करणारी आहे. ते लीलेनेच या सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार करतात, परंतु त्यात आसक्त होत नाहीत. प्राण्यांच्या अंतःकरणात गुप्तपणे राहून ज्ञानेंद्रिय आणि मनाचे नियंत्रण करून त्या विषयांना ग्रहणही करतात, परंतु ते स्वतंत्र असल्याने त्यांच्यापासून अलिप्त राहतात. त्याचप्रमाणे अज्ञानी मनुष्य नटांनी केलेल्या करामती समजू शकत नाही. त्याचप्रमाणे आपले संकल्प आणि वेदवाणीद्वारा भगवंतांनी प्रकट केलेल्या अनंत नाम आणि रूपांना तसेच त्यांच्या लीलांना अल्पबुद्धी जीव अनेक तर्क आणि युक्तींनी ओळखू शकत नाहीत. चक्रपाणी भगवंताची शक्ती आणि पराक्रम अनंत आहेत. ते सर्व जगताच्या पलीकडचे आहेत. जो नेहमी निष्कपट भावनेने त्यांच्या दिव्य चरण कमलांच्या सुगंधाचे सेवन करतो तोच त्यांचे स्वरूप आणि लीलांच्या रहस्यांना जाणू शकतो. हे ऋषींनो, आपण मोठे भाग्यशाली आहात, कारण सर्वांचे स्वामी असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांविषयी आत्मभाव ठेवून त्यांच्यावर अनन्य प्रेम करीत राहा आहात. त्यामुळे या जन्ममरण रूप संसारात परत यावे लागत नाही. भगवान वेदव्यासांनी हे वेदतुल्य भगवत चरित्राने परिपूर्ण असे भागवत नावाचे पुराण लिहिले आहे. त्यांनी हे प्रशंसनीय कल्याणकारी महापुराण लोकांच्या परमकल्याणासाठी आपल्या आत्मज्ञान शिरोमणी पुत्राला सांगितले. यात सर्व वेद आणि इतिहासांचे सार संग्रहित केले आहेत. शुकदेवांनी हे महाराज परीक्षिताला ऐकवले. त्यावेळी परीक्षित सभोवताली श्रेष्ठ ऋषींसह आमरण उपोषणाचे व्रत घेऊन गंगा तटाकी बसला होता. भगवान श्रीकृष्ण जेव्हा धर्मज्ञान इत्यादींसह आपल्या परधामाला परमधामाला गेले तेव्हा या कलियुगातील जे लोक अज्ञानरूपी अंधकार आणि अंध झाले त्यांच्यासाठी हा पुराणरूपी सूर्य उगवला. हे ऋषींनो, जेव्हा महातेजस्वी श्री शुक तेथे या पुराणाची कथा सांगत होते तेव्हा आम्ही तेथे बसलो होतो. तेथे मी त्यांच्या कृपापूर्ण संमतीने अध्ययन केले. माझे जसे अध्ययन झाले आणि माझ्या बुद्धीने ते जितके ग्रहण केले त्यानुसार मी आपणास सांगेल. तर श्रोते, अशा प्रकारे श्रीमद भागवत महापुराणचा स्कंद पहिल्यातील अध्याय इथे तिसरा समाप्त झाला आहे. सर्वजणांनी कमेंट्समध्ये लिहा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.